भारत निवडणूक आयोगाने आगामी विधानसभा निवडणूक विचारात घेऊन दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस या अहर्ता दिनांकावर आधारित मतदार याद्यांचा दुसरा विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम घोषित केला आहे. या कार्यक्रमाअंतर्गत प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. या मतदार यादीत आपले नाव असल्याची मतदारांनी खात्री करावी, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी केले आहे. प्रसिद्ध केलेल्या प्रारूप मतदार यादीनुसार दोनशे अठ्ठ्याऐंशी जत मतदारसंघात पुरुष मतदार एक लाख एकोणपन्नास हजार चारशे अठ्ठेचाळीस तर स्त्री मतदार एक लाख चौतीस हजार दोनशे एक्कावन्न, तृतीयपंथीय चार असे एकूण दोन लाख त्र्याऐंशी हजार सातशे तीन मतदार आहेत. जत विधानसभा मतदारसंघात दोनशे सत्त्याऐंशी मतदान केंद्र आहेत. प्रारूप मतदार यादी सर्व तहसील कार्यालये, उपविभागीय अधिकारी कार्यालये तसेच C E O dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. प्रारूप मतदार यादीबाबत दावे व हरकती असल्यास सहा ते वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत त्या हरकती नोंदवाव्यात.